साहेबांनी तशी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की 12 तारखेला घोषणा होणार होती, त्याच्या दुसऱ्या दिवशी शशिकांत शिंदेचा लेख ची तारीख येते.
नाही, आता हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जे मासिक आहे दर महिन्याला होत असतं, त्याच्या तारखा ह्या कदाचित त्यांनी कुठल्या तारखेला यापूर्वी होत होतं, मी अध्यक्ष असताना सुद्धा आम्ही पाहिलेलं आहे, पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये प्रकाशित व्हायचं. आता ती तारीख योगायोग म्हणून आहे का मुद्दा म्हणून ते 12 तारखेच्या नंतर 13 तारखेला लिहायचं आहे याची काही मला माहिती नाही किंवा त्याबद्दल माझं काही मला बोलायचंच नाही आहे, माझं त्याच्याबद्दलचं काही मत नाही आहे.
आज शशिकांत शिंदे या लेख बाहेर आल्यानंतर हे सांगतात की विलिनीकरणाचा विषय आमच्यासाठी संपला आहे. त्यांनी हे सांगितलंय की हे लेख काही दिवसांपूर्वीचा आहे आणि आता विलिनीकरणावर ते बोलणार नाही. हे युटर्न वाटतंय का तुम्हाला सडनली?
नाही, एक बघा की या लेखाचं शीर्षक आहे की भावपूर्ण निरोप अजितदादांना, याचा अर्थ दादांचं अपघाती निधनानंतरचा तो लेख आहे,
हो, साधारणतः 14 ते 15 दिवस झाले.
हे स्पष्ट त्यांनी लिहिलेलं आहे. याचा अर्थ केव्हाचा लेख आहे हा? आता जे काय दावा करतात तो कसा करतात, का करतात मला माहित नाही, कारण काय पद्धतीने ते आता या संदर्भातलं वाक्य करतात. पण हे नक्की आहे की या संबंध अध्यक्षीय लिखाणामध्ये भावपूर्ण निरोप अजितदादांना म्हणजे दादांच्या दुर्दैवी निधनानंतरचा तो लेख आहे, त्यामुळे
त्यांचं म्हणणं असं आहे की
एक मिनिट बोलू द्या, बोला सर.
तर त्याच्यामुळे नेमकं त्यांना आता काय बोलायचं आहे, लिहिताना काय त्यांना वाटत होतं, विलिनीकरणाच्या बाबतीमध्ये त्यांना काय म्हणायचं होतं, ते म्हणत असताना त्यांनी जे जे लिखित लिहिलेलं आहे त्याला माझा मात्र तीव्र आक्षेप आहे. दादांची भूमिका वारंवार स्पष्ट राहिली होती की आपण भारतीय जनता पक्षाबरोबर गेलं पाहिजे आणि भूमिका पक्षाच्या कोर ग्रुपमध्ये त्यांनी नेहमीच मांडलेली होती. त्यामुळे ते आता असं का बोलतात नेमकं मला माहित नाही.
विलिनीकरणाच्या संदर्भामध्ये प्रश्न उपस्थित करत आहेत.
तो विषय आता पहिलं आमच्या पक्ष, आमच्या घर, आमच्या विधिमंडळ हे सगळं सेटल केल्यानंतर बाकीच्या काही असेल तर विषय आम्ही तेव्हा बघू. आज तो विषय आमच्या पुढे नाही. आज आमच्या विषय आमच्या एक मिनिट भाई, आमच्याकडे विषय एवढाच आहे की आमच्या पहिला विधिमंडळाच्या नेता निवड करायची, उपमुख्यमंत्रीपद भरायचं, ते झालं. आता आम्ही आमच्या पार्टीचा निर्णय घेणार आहोत. पार्टीचा निर्णय मी तुम्हाला सांगितलं, ही जबाबदारी माझ्यावर आहे की पुढच्या प्रोसेस पूर्ण करायचं, ही मी पार पाडत आहे. त्याच्यापेक्षा मी हे करत असताना लोक उलट सुलट बातम्या चालवून राहिले, कोणाला विना काही कारण काय नाव म्हणायचं, प्रफुल्ल पटेलांचं नाव करायचं, पुढच्या करायचं, अमुक करायचं, तमुक करायचं, हे सगळ्या गोष्टीतलं काही तथ्य नाही. आणि मी तुम्हाला सांगतो ना, मला काहीच मी कधीच मी या स्पर्धेमध्ये कधी कोणी सांगितलं, कधी मी बोललो आमच्या पक्षाच्या, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, अजितदादा पक्षाचा एकही व्यक्तीने काही नाव घेतलेलं आहे का? नाही.
विलिनीकरणाच्या संदर्भामध्ये अद्याप काही निश्चित ठरलेलं नाहीये. समोरून प्रस्ताव आला तर आम्ही ठरवू असं sunil tatkare म्हणतात.
असं आहे ना की मला हे कळत नाही की रोज विलिनीकरण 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 काय ही चर्चा आहे? विलिनीकरणाचं काय करायचं? आजही करता येईल, एक महिन्याने करता येईल, 2 महिन्यांनी करता येईल. घाई करण्याचं काय कारण काय आहे? सुनेत्राताई तेथे आता उपमुख्यमंत्री म्हणून बसलेले आहेत. राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून सुद्धा आम्ही त्यांची निवड करणार आहोत. त्याच्यानंतर त्या पक्षाचे जे काही प्रमुख लोक आहेत किंवा त्यांना ज्यांना वाटतात त्या सगळ्या लोकांना कमिटीला बसून घेतील, बोलवतील, काय करावं चर्चा होईल. शेवटी एवढे मोठे निर्णय जे आहेत हे दोन्ही बाजूच्या लोकांनी चर्चा करूनच होईल ना, तर ते होईल. त्याच्याबद्दल एवढी घाई करायचं काही कारण नाही. परंतु आज ते ठरलंच होतं, ते झालंच पाहिजे ह्या म्हणण्यात काहीच आता अर्थ राहिला नाही. नवीन तिथे कॅप्टन आलेले आहेत, काय त्यांना बसू द्या, त्यांना काम करू द्या, त्यांना समजून घेऊ द्या, नंतर बघतील ते काय करायचं ते. आज आमच्या समोर हा विषय खरोखरच नाही. कधीच माझ्या समोर जर तुम्ही सांगितलं हा विषय काय आहे तुमच्या समोर, तर त्यांनी ते स्थिर स्थावरपणे व्यवस्थित बसतं आणि त्यांची राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून निवड करून घेणं हा माझ्यासमोरचा आमच्या समोरचा असलेला प्राथमिक अजेंडा आहे.
त्यांना राष्ट्रीय अध्यक्ष करण्याचा निर्णय ठरला आहे.
100%. आता ते ठरलाय का वगैरे ते काय विचारू, मी सांगितलं 100% संपला विषय.
साहेब, आपल्या पक्षातलेच काही आमदार जे आहेत ते त्यांचं मत व्यक्त करताय की विलिनीकरण झालं पाहिजे, अशी खूप आमदारांची इच्छा आहे.
असं हे मोघमपणे काही बोलण्यात काही अर्थ नाही आहे. आणि आता आपण कॅप्टन नेमलेले आहेत ना, आपण ते विचार करतील ना, बसलेत ना ते काय हे, आणि मग बघतील काय करायचं ते. आमदारांची सुद्धा मिटिंग घेतील. आणि मग सध्या जे आहे हा म्हणतो म्हणून तो म्हणतो, तो म्हणतो म्हणून तो म्हणतो, एवढी घाई काय आहे एवढ्या सगळ्याची?
पण प्रफुल्ल.
म्हणजे 3-4 दिवसांनी आधी हे केलं काय आमचा शपथविधी घेतला तर फार घाई केली. पहिल्या दिवसापासून मर्जर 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 चालू आहे, ही घाई नाही आहे. आणि रोज तेच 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 बातमी, जर थांबूया आता आपण.